तर मित्रांनो, आता मी डीमार्टला आलेलो आहे, म्हणजे आमच्या घरी आम्हाला सामान घ्यायचं होतं. तर मग कसं डीमार्ट एक तुम्हाला दाखवतो. मी हा ब्लॉग पुन्हा एकदा परत घेऊन आलो आहे. चला.
डीमार्टला चाललो आहे आम्ही. सामान घरातलं संपलं होतं. मॅडम आमच्यावरती उभे आहेत. कुठे आहे ती? तुम्हाला काय काय खरेदी करणार आहे ते दाखवतो. शॉपिंग आमची. चलो.
मी ना एक टाकते देऊन
एवढे घेतले काय बाबांनी?
बाबांनी घेतली.
काय नाही, काय नाही घेतलं मी फक्त गाडी घेतली.
मग गाडी घेतली फक्त.
आणि ट्रॉली गाडीवर फोटो काढ.
बाबा आहेत आमचे. फोटो कुठे काढा घ्या.
लाईट.
ब्रेड घेतोय आम्ही. बाय वन गेट वन आहे फ्री. पण ॲक्च्युली तुम्ही घ्याल ना तेव्हा त्याची एक्सपायरी डेट बघून घ्या, कारण हे डेट संपायला येतात ना तेव्हा ते विकतात.
किती आहे? नाही, 25
Buy one get one.
March 25 पर्यंत.
हां, मग घ्या घ्या, एक एक दोन घ्या.
दोन घेऊ का?
दुसरा एक घ्या.
हाच घेऊ. बिस्किट आणलीस ना गावी पण.
हा घे ना, स्वस्त आहे एकदम.
पार्लेचीच घ्या ना. बिस्किटांचा सेक्शन आहे पुरं.
90 आहे, 72ला भेटतो.
आणि 100 आहे, 85ला भेटतात.
हे घे लिस्ट.
ते पण घेऊया, ते पण घेऊ.
हे लिस्ट घे तुझ्या हातात.
किती ग्राम आहे आणि कसे पैसे आहेत त्या हिशोबाने घ्या.
हा, मग बघितलं ना, 100 MRP आहे.
आणि आम्ही दोन पार्लेजी आणि
हे पेन आणलायस?
नाही, बघू ना, जाळ बघा घेऊ तेव्हा करू नाही.
मारी डिलाईट ऑफर चालू आहेत, ते घेतलेले आहेत.
घेणार घेऊ, घेणार घ्यायचं.
घे, पण छोटा घे.
85चं आहे.
हा तो घे, तो घे.
80चा.
तुम्ही गावी कधी जाणार आहात?
आम्ही जाणार 4 तारीख.
हा, 5 तारीख.
4 तारीख. 4 तारीख हो, 4 किंवा 5.
काय वार काय येतोय?
वार काय ते बघितलं नाही.
तुम्ही चला पुढे.
हा, चला या.
बिस्किट घेऊन झाले आमचे. आता आम्ही मेन आयटम ग्रॉसरीला चाललोय. चला.
5 प्लस 12.
किती किलो घेत आहे पण?
ती पाहिजे बारीक.
घे घ्या घ्या गाडी घ्या.
ही जाड आहे, ही अर्धा किलोची पिशवी.
अरे आहे ना ती 1 किलो.
ते 1 किलो का घेतायत?
हा, 1 किलोमध्येच टाक ना.
किती घेऊ हे?
अर्धा किलो.
हे वजन करून येऊ.
अच्छा, अजून टाकतात. 4 किलो नाही झाले. स्वराजने घेतलंय आणि तिकडे वजन करायला गेले. तिथे बाई वजन करणार ती.
भैया आणि कानू.
123 रुपये.
जिरा तर किती? 123.
123.50.
तूर डाळ, मूग डाळ. आपण लास्ट टाइम कुठली घेतलेली?
सोड, ती भर जा. 3 किलो भर. उडदाची डाळ भर.
लास्ट टाइम कुठली घेतलेली?
ही इको आहे ती.
चांगली होती ना? इको तूर डाळ.
हां, चांगली होती.
मला वाटतं 117 वाली घेतलेली.
लातूर ना, लातूर तूर डाळ घेतलेली.
हां.
काय म्हणतोय?
3 किलो पाहिजे ना, मग एकत्रच भर.
नको नको.
वेगळी भरायची.
1 किलो आलं आणि 2 किलो आलं.
उडदाची डाळ.
हे पण 2 किलोची पिशवी आहे.
ती 2 किलोची आहे ना, ती भर.
ती 1 किलोची आहे.
आणि याच्यात थोडी भर, म्हणजे 3 किलो करायची तिला सांग.
तू भर इतना, तेव्हा भरतोय ना एक, तू भर.
इकडे उडदाची डाळ आहे. पेपर पकडा.
ही ही ना व्हाईट वाली.
तूर डाळ 2 किलो. कुठली घेऊ? ही घेऊ का ही घेऊ?
ए, ती पण ती टेस्टिंगला घे 1 किलो.
ही पण घेऊ. ती चांगली आहे.
यात 2 किलो, यात 1 किलो.
समजलं ना? हो. तूर डाळ हे घेताय ना, 117 वाली घेताय ना?
हा.
थोडी नीट भर.
तुम्ही काय घेताय? तूर डाळ उडीद उडीद.
उडदाची डाळ पाहिजे, पापडाला भक्तीताईला द्यायची. स्वराज, ती 2 किलो सांग त्यांना, नाही तर ते परत येईल.
जा.
आणि एक 1 किलो अजून आण. वरूनच ते बाबा, ती घेऊन जाऊ. कुठली घेऊ ते सांगा. दोन्ही अर्धी अर्धी घेऊ.
आपल्याला किती घ्यायचे तूर डाळ? 2 किलो ना?
डाळ आहे 2 किलो. हां, एक एकत्र एक एक किलो.
एक एक किलो घे. हा, एक एक किलो मध्ये घे, म्हणजे टेस्ट समजेल ना आपल्याला कुठली आहे नेक्स्ट टाइम. नेक्स्ट टाइम.
ही 1 किलो, ती 1 किलो ना.
हा.
117 वर लक्षात ठेवा. हे करून द्या ना जरा.
117 वाली आणि 106 वाली पण घे, म्हणजे ते कुठली फरक आहे ते बघू आपण. हे पण पॅकिंग कर रे.
एक एक किलो दोन्ही.
हे घ्या, हे घ्या, 2 किलो घ्या.
लास्ट टाइम कुठला घेतला होता आपण?
घेतला घेतला होता. 70 रुपयावाला. 70 रुपयावाला घेतला होता लास्ट टाइम.
ठीक आहे, मग चांगला होता ना तो?
हा,
हा बघ, 90चं आहे.
2 किलो घ्या एक.
65 रुपये आहेत, 168. डीमार्ट प्राईस 165 1 किलो, तरी अर्धा किलो.
काबुली चणे. आणि देसी काबुली चणा 98 रुपये. अब दाखव ना पॅकेट काढून.
हा देशी आहे. हा देशी आहे, 98. अर्धा किलो.
येस.
एवढा आहे काबुली चणा.
लहान आहे. हा लहान काबुली चणा आहे.
हा बारका घे काबुली.
154 1 किलो.
हा बघ, हा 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 हा.
तोच आहे तो.
हा.
नाही,
देसी काबुली चणा आहे.
तो तो वेगळा आहे. ह्याच्यावर किंमत किती आहे?
अर्धा किलो घ्या.
146.
अर्धा एक एक किलो आहे ना?
146. हां.
हा 1 किलो आहे.
हा 1 किलो आहे. अर्धा किलो पाकिट बघ.
अर्धा किलो का? तोच आहेत सगळे. लहान चणा पण घ्यायचा, बारीक चणा.
हा त्यांना घ्यायचे होते ना.
97 हा 72 आहे आणि हा 85.
70 रुपये. हा 70 रुपयाचा आहे, तो 50 51 रुपयाचा आहे.
हा तेच. हां हां, 69चं आणि हा 51चा. कुठला घेऊ? हा घेऊ?
हा घे बघ. अर्धा किलो आहे.
अर्धा किलो.
अर्धा किलो.
हा अर्धा. 500 ग्राम.
किती घ्यायचं होतं? आईने किती दिलं होतं चणे? कागद ना इकडे.
ते त्याच्यात लिहिलं आहे ना.
दे इकडे बघू दे. चार अर्धा किलोचा पाकिटच दिसत नाही. मटकी आहे. मटकी पण अर्धा आहे, पण ते 1 किलो आहे पॅकेट.
मटकी अर्धा. तिथं असेल ना खाली.
मटकी आहे ना वरती, ते बघ, 50 ग्राम वरती बघ.
कुठे? हां, इकडे.
ती बघ वरती.
नाही. इकडचं एकच आहे ना?
ऑइलचं बघ, तिकडे सेक्शन आहे, तिथे बघा.
पाकिट पाहिजे एकच.
घे. नाही, हा घे.
एक डझन घेतले ते.
हम्म.
हे घेऊ? रिन हवाय.
हम्म.
अरे मारी क्या ले रहा है?
रिन घेऊ का? 9 रुपयाला.
मारी सामान लेगा और चल देगा.
आणि हा 7 रुपये. हा 7 रुपये, 9 रुपये.
हा मग
हेच घेऊ सगळे.
हा मग तेच घे ना म्हणजे. अरे
ते आता कपडे धुवायला परत ते त्यांना पसंत.
कसा आहे, तो ब्रँड आहे सर्फ एक्सेल आणि हा आपला चालू बाय,
2 डझन.
म्हणून तो स्वस्त आहे.
12 12 24 होत ना.
कसं आहे?
एलियन वाटतंय.
अरे ना, 300 रुपयाचा गॉगल, वा वा.
आहे ते ट्रान्सपरंट आहे, सगळं दिसतं.
काय दिसतंय?
मला दिसतंय ना तुमचं तोंड आणि तुमचं ह्यातून दिसतंय ना.
चलो ठीक आहे, नको बाबा, लय महाग आहे. नॅपकिन सेक्शन आहे पुरा कपड्याचं. ते नाही, हे पाहिजे.
हां, फायनली मित्रांनो, आमची सगळी शॉपिंग झाली. झालं ना रे सगळं?
हो.
हे बघा, पूर्ण बास्केट भरलंय. मला बिल बिल पण बघा किती झालं रे अमाऊंट.
पिझ्झाचं पण दिलंय, पिझ्झा.
3742.
या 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 या.
काय
बाबा आले का बघ.
स्वराज.
मित्रांनो, फायनली आमची शॉपिंग झालेली आहे. बाबा तिथे बसले, ती गाडी आहे म्हणून दिसत नाही. आणि आम्ही इथं पॉपकॉर्न खातो.
चीजवाला. आता काय खाणार आपण?
पिझ्झा मागवणार आहे, पिझ्झा.
हो, मागे पिझ्झा आहे, गोवन पिझ्झा. ते घेते तिकडून. किती घेते? 4-5 पिझ्झा खाऊया, घरी जाऊया.